तर हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी जो आपला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग असतो तर त्याला टक्स एकदम परफेक्टली कसा लावायचा, किती मापावर लावायचा, तोही एकदम सोप्या अशा ट्रिकनी. टेपचा वापर अजिबात आपण करणार नाहीये, फक्त आपल्या हाताच्या साहाय्यानं आपण टक्सचं माप घ्यायचं आहे आणि पटदिशी टक्स मारायचा आहे. तो पण एकसारखा आला पाहिजे, वाकडा तिकडा किंवा एखादा उभा आणि एखादा तिरका असं अजिबात होत नाही बघा. तर इथं आपला पाठीमागचा भाग जोडून रेडी आहे आणि याच पद्धतीनं सेम आपण जो आपला विना अस्तरचा ब्लाऊज असतो तर त्याला पण टक्स आणि पाठीमागची जी कमरपट्टी आहे ती एकदम परफेक्ट पद्धतीनं पटकन कशी लावायची हे पाहणार आहोत. तर असा आपला हा फोल्ड करून घ्यायचा आहे बरोबर मधोमध मधोमध फोल्ड करून झाल्यानंतर टक्सचं माप मी पटकन तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं टक्सचं माप घेते बघा. म्हणजे कटिंग करतानाच मी हे टक्सचं माप टाकत असते, पण तुम्हाला मी आता ही ट्रिक दाखवते बघा. पण तर हे हाताची पाची बोटं मी असं ठेवते ब्लाऊजवरती आणि जिथं आपली करंगळी येते तर तिथून एक पावच इंचाच्या अंतरावर मी मार्किंग करते बघा. आता हे मार्किंग आपण टक्ससाठी खून करून घ्यायचे आहे बघा. इथं मी छोटासा कट देऊन घेतलेला आहे आणि आता आपण इथंच बरोबर ह्याच ठिकाणी आपला टक्स देऊन घेणार आहोत. तर टक्स देताना आपल्याला कसं करायचं आहे बघा, असा उभा सरळ आलेला असतो आणि दुसरा एखादा टक असा तिरका झालेला असतो किंवा इकडे झालेला असतो, कमी जास्त उंचीला पण कमी जास्त झालेला असतो. तर तो तसा होऊ नये म्हणून काय करायचं आहे, आपल्या जे टक्सचं जे माप आहे ते पण मी हातानेच दाखवते बघा. आपली जी पाच बोटं आहेत तर तेवढ्याबरोबर उंचीचा आपला टक आला पाहिजे, बघू शकता तुम्ही. तर तितकंच माप आपण या बाजूला पण टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला टकची उंची हे माप टाकल्याशिवाय कळत नसेल तर त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. एकदम इतक्याच उंचीचा आपण टक कधीही टाकायचा असतो बघा, जास्त उंच असा टक द्यायचा नसतो. जर आपला गळा जास्त ब्रॉड, जास्त उंचीचा असेल तेव्हा. जेव्हा आपले जुने कस्टमर असतात म्हणजे आपल्या ज्या जुन्या मावशी काकू असतील त्यांचे गळे इथपर्यंत असतात बघा, म्हणजे उंचीला फार कमी असतात. तर त्यावेळेस आपण किंचितसा 1 इंच टक वाढवायचा आहे. पाक इथं वरतीपर्यंत टक घ्यायचा नसतो बघा, ते दिसताना बरोबर दिसत नाही ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी. तर इतकाच आपण टक घ्यायचा आहे आणि भरपूर आपले गळे मोठे असतील तर त्यावेळेस इतकाच टक घ्यायचा आहे. आणखी याहीपेक्षा इथपर्यंत गळे एक एक लेडीजचे असतात तर त्यावेळेस आपण फक्त 3 ते 4 बोटांचाच टक्स घ्यायचा आहे बघा. तर माप पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्याला उभा किती घ्यायचा आहे आणि आडवा किती घ्यायचा आहे. आता इथं बघा तुम्हाला मी पटकन दाखवते, आपला टक्स हा पाव इंचच बरोबर आला पाहिजे बघा, त्यापेक्षा जास्त आपण रुंदीचा टक घ्यायचा नाहीये. तर मी आता टक घेताना आपण तिरका होऊ नये यासाठी काय ट्रिक वापरायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आपण जिथं टक टाकणार आहोत तर तिथं असं दुमडून घ्यायचं आहे बघा. आणि तिरका टक काय येतो हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. जेव्हा आपण कापड अशा पद्धतीनं गॅप सोडतो तर त्यावेळेस आपला टक एखादा तिरका होतो, एखादा उभा होतो. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं आहे बघा, ही जी लाईन आपली आहे कमरेची ती आपण व्यवस्थित अशी जोडायची आहे. जोडून ती पकडून धरायची आहे बघा, हातामध्ये सोडायची नाही आहे. आणि मग आपल्या टकचा इथं व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे. बघा मी अशा पद्धतीनं इथून मी बोट काढलेलं नाही आहे आणि आपला टक्सची इथं घडी घालून घेतलेली आहे. आणि मग आपण तिथून हात काढून टक्स जवळ धरायचा आहे. आणि आता आपण 1.25 इंचाचा टक देणार आहोत बघा. तर खालच्या बाजूला आपल्याला डबल टिप मारायची काही गरज नाही येणार नाही आहे, कारण इथं आपण कमरपट्टी घेणार आहोत. तर वरचा जे आपला पॉईंट आहे तर तो एकदम झिरोमध्ये आपल्याला आपली जी मशीन आहे ती झिरोमध्ये काढायची आहे बघा. म्हणजे जेव्हा आपण टक घेतो तेव्हा जर असा आपण फुगीर घेतला तर आपला टक हा इथं फुगल्यासारखा होतो बघा ब्लाऊज घातल्यानंतर. जर आपण झिरो पॉईंटमध्ये म्हणजे ही जी लाईन आहे टक्सची ती एका सरळ रेषेत अशी घेतली पट्टीनं, तुम्ही एखाद्या वेळेस जर तुमच्या लक्षात येत नसेल तर पट्टीनं हा पॉईंट आणि हा पॉईंट तुम्ही असा आखून घेऊ शकता बघा. थोडे दिवस तुमच्या हातात बसेपर्यंत. अस्तरचा ब्लाऊज असला की आपण आतला अस्तर असं बोटाने सरळ करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगते, आपला अस्तर आणि जो ब्लाऊज पीस आहे त्याचा टक एकदम व्यवस्थित असा आला पाहिजे. म्हणजे अस्तरवर टीप बसली आणि आतल्या पिसाला टीप बसली नाही असं होणार नाही बघा त्यासाठी. आणि शेवटी बघा मी इथं दापटीप घेतली आहे. दापटीप म्हणण्यापेक्षा आपण लॉक म्हणूया, लॉक करून घेतलेला आहे बघा. आणि बाहेर 0 पॉईंटमध्ये मी मशीनचा धागा काढलेला आहे बघा, बाहेर तुम्हाला दिसत असेल. म्हणजे एक एकदा कसं होतं बघा, आपण इथून टक घेतो आणि आपल्याला टक बाहेर घ्यायचा हे अचानक लक्षात येतं, मग त्यावेळेस फक्त आपण असा गोल आकारामध्ये आपला जो टक आहे तो घेतो मशीनचा, तर त्यामुळे आपला इथं टकच्या इथं ब्लाऊज फुगतो. तर तसं करायचं नाहीये, एकदा एका सरळ रेषेत आपल्याला 0 पॉईंटमध्ये मशीनचा धागा बाहेर काढायचा आहे. तर आता मी दुसरा पण टक घेऊन देते बघा. तर इथं टकच्या ठिकाणी आपल्याला पकडायचं आहे आणि ही लाईन आपल्याला सरळ करायची आहे पिसाची. आणि मग इथं अशी घडी घालून घ्यायची आहे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित इथं कमी खालीवर होता कामा नये. तर मग आपले टक हे एकसारखे येतात बघा, एक उभा आणि एक तिरका असा येत नाही. आता तुम्हाला मी दाखवतेच. मी आतलं पण अस्तर जे कापड आहे ब्लाऊजचं तर ते पण सरळ करून घेतलेलं आहे. आता मी टक देऊन घेते बघा.
आणि टक देऊन झाल्यानंतर थोडासा धागा आपल्याला एक्स्ट्राचा सोडायचा आहे बघा, अर्धा ते पाव इंच किंवा 1 इंचभर, म्हणजे जेणेकरून आपला हा टक उसवत जाणार नाही यासाठी. तर आता तुम्ही इथं बघू शकता एकदम सरळ रेषेत माझा टक आलेला आहे आणि एकदम 0 पॉईंटमधून मी तो बाहेरही काढलेला आहे बघा. तर आता आपले टक्सची उंची पाहूयात आपण. एकदम जवळून मी तुम्हाला दाखवते आपले टक्स कसे आले आहेत ते. एकसारखे एक सरळ असे टक आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एक टक तिरका, एक टक कमी जास्त असा आलेला नाहीये आणि टकच्या इथं गोळा पण झालेला नाहीये बघा. ब्लाऊज एकदम व्यवस्थित तुम्हाला बघा मी हाताने व्यवस्थित करून दाखवत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टक्स एकदम परफेक्ट कसे मारायचे आणि माझ्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका अशाच नवीन ट्रिकसोबत, तोपर्यंत thank you.